तुकाराम महाराज म्हणतात की देवा, बाकी गोष्टीमध्ये मला आळस आला तरी चालेल, पण तुझं नाव घेण्यासाठी मला शक्ती दे आणि कधीही आळस येऊ देऊ नको, असं ते सांगत असतात. आळस पाडी विषय कामी, शक्ती देई तुझ्या नामी, हेचे विनवणी विनवणी विनविले धरामनी, अनेक वचना मुखी वाणी, तुझ्या गरजे द्यावी गुणी, तुका म्हणे पाय डोळा पाहे एरवी आंधळा. देवा, मला उपभोगाविषयी आळस येऊ दे, पण तुझे नाम घेण्यासाठी मला शक्ती प्राप्त होऊ दे. देवा, इतर कोणत्याही विषयी बोलण्याकरता माझी वाणी मुखी राहू दे, पण तुझे गुणगान गाताना माझी वाणी गर्जना करत राहो, नामस्मरण करत राहो. देवा, हीच विनवणी मी तुम्हाला करत आहे आणि ही विनवणी तुम्ही मनात नीट धरून ठेवा. तुकाराम महाराज म्हणतात, तुमचे पाय माझ्या डोळ्याने पाहताना माझी दृष्टी कार्यक्षम असावी, इतर बाबतीत मी आंधळा झालो तरीही चालेल. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की देवा, सतत तुमचं नामस्मरण आणि तुमचे चरण माझ्यासमोर असावेत, अशी विनंती ते विठ्ठलाला करतात. रामकृष्ण.